नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण अडोतीस साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग बघणार आहे. शैलजा गुरवताई या ताईंनी मला रिक्वेस्ट केली होती की अडोतीस साईज कटोरी ब्लाऊजचे मला कटिंग दाखवा, परंतु परंतु मला काही लवकर ते जमले नाही, कारण तुम्हाला सर्वांना माहितीच आहे आपल्याकडे गव्हर्मेंटचे फ्री क्लासेस चालतात, तसेच आपले ऑफलाईन बॅचेसही आहेत. त्याचप्रमाणे आता सध्या लग्न सराई चालू आहे, त्यामुळे लग्नाच्या ऑर्डरही आहेत भरपूर, त्यामुळे मला ते शक्य झालं नाही. तर पहिल्यांदा मी या ताईंची माफी मागते आणि त्यांनी पाठवलेली मापे कोणती आहेत ते पाहू ती पाहूया आणि आपण तीच मापे टाकून परफेक्ट कटिंग त्यांना पाठवूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात स्किप करू नका, जेणेकरून ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुमच्या लक्षात येतील. चला तर मग आता आपण अधिक वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे आता त्यांनी मापे दिलेली आहेत. पूर्ण उंची आहे चौदा, छाती आहे अडोतीस, पुढचा गळा आहे सहा, मागचा गळा आहे दहा, माग बाहीची उंची आहे साडेपाच इंच आणि दंडघेर आहे सहा इंच. आता हीच मापे आपण पेपरवरती टाकून पाहूया. सुरुवातीला इथे आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. आता पाठीमागचा भाग कटिंग करण्यासाठी पूर्ण उंची लागते. पूर्ण उंची आहे चौदा इंच प्लस एक इंच शिलाई मार्जिन, असं पंधरा इंचावरती मार्किंग करायची. त्यावरती एक आडवी लाईन आखायची आणि या लाईनवरतीच आपल्याला शोल्डर मुंडा टाकायचा आहे. आता शोल्डर टाकायचा आहे सव्वा पाच इंच, कारण कारण पाठीमागचा गळा हा दहा इंच आहे, डीप इन डीप आहे, त्यामुळे आपण शोल्डर हे सव्वा पाच इंच घेतलेलं आहे. गळा रुंदी सव्वा दोन इंच. शोल्डरवरतीच मुंडा टाकायचा आहे. मुंडा आहे पावणे सहा इंच. पावणे सहा इंचावरती अशी आडवी लाईन आखायची. मुंड्यावरतीच अशी आडवी लाईन आखायची आणि त्यावरतीच आपल्याला छाती घेर टाकायचा आहे. आता इथे बघा, छाती घेर आहे अडोतीस इंच, तर अडोतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच येतो, त्यामुळे साडेनऊ इंचावरती एक मार्किंग करायची. हे झालं तयार छाती घेर आणि पुढे दोन इंच शिलाई मार्जिन.
आता आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. मागच्या मुंड्याचा आकार देताना आता गळा हा डीप असल्यामुळे आपल्याला सव्वा एक सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं. मुंड्याचा मध्य आणि हे तयार छाती घडी, हे तीन पॉईंट्स एकमेकाला जुळवून घ्यायचे. मुंड्याचा मध्य, त्यानंतर हे सव्वा एक इंचाचं मार्किंग. नॉर्मल ब्लाऊजसाठी म्हणजे गळा जर लहान असेल तर आपण इथे दीड इंच घेतो. आता इथे सव्वा एक इंच घेतलेला आहे कारण गळा डीप आहे त्यामुळे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. तुम्ही जर अशा पद्धतीने मागच्या मुंड्याचा आकार दिला तर तो अगदी परफेक्ट येतो, कुठेही चुकत नाही. त्यानंतर मागचा गळा, मागचा गळा हा दहा इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडे दहा इंचावरती मार्किंग करायचं. खालच्या बाजूलाही सव्वा दोन इंच. तुम्हाला जर ब्रॉड गळा हवा असेल तर तुम्ही अडीच पावणे तीन इंच घ्यायचं आणि असा खालून ब्रॉड गळा द्यायचा, ब्रॉड गळ्याला आकार द्यायचा. आता इथे मी सव्वा दोन इंचच ठेवते. सव्वा दोन इंचाचा चौकोन आखून तुम्हाला हवा तो इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. आपण इथे गोलच गळ्याला आकार देऊया सुरुवातीला. हा झाला पाठीमागचा भाग. इथे आता आपलं पाठीमागच्या भागाचं पूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे, ते मी परत एकदा समजावून सांगते. आता बघा, ही ब्लाऊजची पूर्ण उंची जी होती ती चौदा इंच होती, प्लस एक इंच घेतलं असं आपण पूर्ण उंची पंधरा इंच घेतली. त्यानंतर शोल्डर सव्वा पाच इंच घेतलं, त्यानंतर गळा रुंदी सव्वा दोन इंच घेतली, त्यानंतर मुंढा पावणे सहा इंच घेतला, छाती घेर जो आहे तयार तो साडेनऊ इंच आहे, प्लस दोन इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर टक्स कसा घ्यायचा पाठीमागचा, तर हे जे अंतर आहे शिलाई मार्जिनचं ते सोडून द्यायचं आणि हे दोन इंच सोडून जे उरलेला आहे भाग म्हणजे तयार भाग आहे त्याचा मध्य करायचा आणि उंचीला टक्स हा पाच इंच घ्यायचा आणि टक्स रुंदीला अर्धा अर्धा इंच घ्यायचा, असं परफेक्ट टक्स द्यायचा आहे मागचा. आता हा जसं आपण आख-, आखलेला आहे तसं आपल्याला व्यवस्थित ते कट करून घ्यायचं आहे.
मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर पुढील बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आता हा पाठीमागचा भाग आपला पूर्ण तयार आहे. यावरूनच आपल्याला पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. तर हा भाग आपल्याला व्यवस्थित या उरलेल्या पेपरवरती सेट करायचा आहे. हे बघा, आता बघा, हा पाठीमागचा भाग ठेवण्याच्या अगोदर खालच्या बाजूला अर्धा इंच म्हणजे पुढील भागामध्ये अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आणि त्यानंतर हा पेपर जसा आहे तसा ठेवून असा व्यवस्थित आपण आखून घेतलेले. त्यानंतर हे काढून घ्यायचं आणि आता आपल्याला पुढील गळा टाकायचा आहे. तर पुढील गळा टाकताना गळ्याची रुंदी ही सव्वा दोन इंच होती, तर सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचं. त्यानंतर पुढील गळा हा सहा इंच आहे. सहा इंचामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन असं साडेसहा इंचावरती मार्किंग करायचं. साडेसहा इंचाचा चौकोन आखून घ्यायचा आणि गळ्याला गोल आकार द्यायचा. त्यानंतर मुंडा मुंडा पावणे सहा इंच पावणे सहा इंचावरती मार्किंग करायचं. मुंड्याचा चौकोन आखून घ्यायचा. तर मागच्या मुंड्यामध्ये आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर असलं पाहिजे, त्यासाठी मी इथे अर्धा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पुढील मुंड्याचा आकार दिला. मागच्या मुंड्यावर अशी काट मारून टाकायची. आता त्यानंतर क्रॉस पट्टी, बटन पट्टीकडे साडेतीन इंच, कमरेच्या साईडला अडीच इंच मार्किंग करायचं. आणि व्यवस्थित क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा. त्यानंतर आपल्याला छोटा कटोरी काढून घ्यायचा आहे. छोटा कटोरी काढण्यासाठी अगोदर हे बघा, इथून कोपऱ्यातून आपल्याला सव्वा दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे, असं क्रॉसमध्ये सव्वा दोन इंच. त्यानंतर अशी सरळ लाईन आखून इथे बघा सरळ लाईन आखून घेतली आहे आणि त्यानंतर लाईन जिथून मारली आहे तिथे खालच्या बाजूला आपण एक इंच घेतलेला आहे अंतर. आणि कटोरीला आता योग्य आकार देण्यासाठी गळ्याच्या बाजूला असा गोल व्यवस्थित आकार दिसेल आणि कटोरीला शेप हा व्यवस्थित येईल अशा पद्धतीने मी इथे बघा कटोरीला गोल आकार देत आहे. अशा पद्धतीने इथे आपल्याला छोटा कटोरी मिळालेला आहे.
आता इथे पुढील भागाचं ड्राफ्टिंग पाहूया. पुढे बघा इथे आपण अर्धा इंच वाढवलं, त्यानंतर पुढील गळा टाकला आहे. गळा रुंदी सव्वा दोन इंच टाकून आपण गळा टाकला, पुढील मुंडा टाकला. मागच्या आणि पुढच्या मुंड्यामध्ये अर्धा इंच अंतर घेऊन आपण पुढील मुंड्याचा आकार दिला. त्यानंतर पुढील गळा टाक सहा इंचाचा आहे, त्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्क मार्किंग घेऊन आपण साडेसहा इंचावरती गळा टाकला आणि गळ्याचा आकार दिला. त्यानंतर आपण क्रॉसपट्टी क्रॉसपट्टी काढण्यासाठी बटनपट्टीकडे साडेतीन इंच आणि साईडला अडीच इंच अशा पद्धतीने अंतर घेऊन आपण इथे क्रॉसपट्टीचा आकार हा व्यवस्थित दिला. त्यानंतर आपल्याला छोटा कटोरी काढण्यासाठी आपण सुरुवातीला काय केलं, इथे बघा इथे मुंड्यापासून आपण सव्वा दोन इंच घेतलं, तिथे एक अशी लाईन आखली, त्यानंतर साईडला एक इंच घेतलं. त्यानंतर कटोरीला व्यवस्थित आकार येण्यासाठी गळ्याच्या बाजूला आपण असा राऊंड शेप घेऊन तो सव्वा दोन इंचाचा पॉईंट आणि आत हा इथे एक इंचाचा पॉईंट असा व्यवस्थित जुळवून घेतला. त्यामुळे इथे आपल्याला परफेक्ट छोटा कटोरी मिळून गेलेला आहे. आता इथे जसं आपण मार्किंग केलेली आहे त्या पद्धतीने इथे व्यवस्थित पुढील भाग कट करून घ्यायचा आहे. इथे आपलं पुढील भागाचं व्यवस्थित कटिंग झालेलं आहे. इथे बघा हा छोटा कटोरी मिळालेला आहे. आता या छोटा छोट्या कटोरीवरून आपल्याला मोठा कटोरी काढायचा आहे, म्हणजेच आपल्याला कटोरी वाढवून घ्यायचा आहे. तर तो कसा ते पहा एकदा. हा कटोरी जो आहे छोटा मिळाले मिळालेला तो जसा आहे तसा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि तो जसा आहे तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. आखून घेतल्यानंतर काय करायचं आहे, तो काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बघा साईडला हे बघा इकडे गळ्याच्या बाजूला अजिबात काही वाढवायचं नाही आहे. हा थोडासा कटोरी मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला ते व्यवस्थित कळेल त्यासाठी. त्यानंतर आता हा अडोतीस साईजचा कटोरी आहे. अडोतीस साईजचा म्हणजे साडेनऊ इंचाची क ज्यांची छाती घे घडी आहे त्यांच्यासाठी हा कटोरी कसा वाढवायचा ते अगदी तुम्ही बघा. आता बघा इकडे वरच्या बाजूला आपण जेवढं कटोरी जोडताना घेतो तेवढ्या अंतरावरती, म्हणजे कटोरी जोडताना जेवढा कपडा लागतो तेवढ्या अंतरावरती मार्किंग करायची आणि कटोरीच्या दोन्ही साईडला दीड दीड इंचानी वाढवलेला आहे. आणि हे बघा गळ्याच्या बाजूला आपण असं क्रॉस जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर कटोरीचा शेप व्यवस्थित द्यायचा आहे. हे बघा वरच्या बाजूला आपण अर्धा इंच वाढवलेला आहे आणि खालच्या बाजूला दीड इंच वाढवलेला आहे. तिथं असं व्यवस्थित आपल्याला हा कटोरी जो जोडून घ्यायचा आहे.
इथे कटोरी आपण जोडून घेतला आहे. ते त्यानंतर हे जे वाढवलेलं अंतर आहे ते मोजायचं आहे आणि मोजल्यानंतर त्याचा मध्य काढायचा आहे. मध्यावरती एक मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर खाली आपल्याला अजून दीड इंचाने वाढवून घ्यायचं आहे कटोरी. अशा पद्धतीने वाढवल्यानंतर हे जे पॉईंट्स आहेत ते आपल्याला जुळवून घ्यायचे आहेत दोन्ही साईडचे. हे बघा, दोन्ही बाजूनी हे असं आपल्याला क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण कटोरी वाढवून घेतलेली आहे. साडेनऊ इंचाची कटोरी, साडेनऊ इंच साईजची कटोरी इथे आपण परफेक्ट वाढवून झालेली आहे. आता ती जशी वाढवलेली आहे तशी आपण इथे कट करून घेत आहोत. अशा पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवाल तर अगदी परफेक्ट कटोरी बसते, कुठेही मोठी किंवा छोटी होत नाही. त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरा, अगदी परफेक्ट कटोरी येईल. आता ही कटोरी आपण व्यवस्थित इथे कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने इथे आपलं पाठीमागच्या भागाचं, पुढील भागाचं आणि कटोरीचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. त्याच पद्धतीने आता आपल्याला इथे बाहीचे सुद्धा कटिंग करायचे आहे. आता बाहीची पूर्ण उंची आहे साडेपाच इंच, त्यामध्ये पाऊण इंच एक्स्ट्रा असं सव्वा सहा इंचावरती मार्किंग करायचं. बाहीची घडी ही छाती घडी एवढी घ्यायची आहे, त्यामुळे साडेनऊ इंचाची बाहीची घडी घ्यायची आहे. साडेनऊ इंचाचा आपल्याला चौकोन आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण बाहीचा साडेनऊ इंचाचा चौकोन आखून घेतला. त्यानंतर दंडघेर, दंडघेर आहे सहा इंच, सहा इंचावरती एक मार्किंग करायची आहे इथे. त्यानंतर आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे. तर कॅप हाईट टाकण्यासाठी आपल्याला इकडे बघा तीन इंचानी खाली यायचं आहे आणि तीन इंचावरती अशी आपल्याला आडवी लाईन आखून घ्यायची आहे. आडवी लाईन आखून घेतल्यानंतर आपल्याला दोन इंचानी आतमध्ये यायचे आहे. हे बघा, आता तिथेच दोन इंचानी आतमध्ये यायचं आहे, दोन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि त्यानंतर अलीकडे जो काही भाग राहील त्याचा मध्य करायचा आहे. टेप टेप फक्त असा दुमडा करायचा आहे. त्यानंतर वर वरती जे काही तुमची कॅप हाईट असेल त्याचे आपल्याला तीन भाग करायचे आहेत. आता इथे तीन इंचाची कॅप हाईट आहे, त्यामुळे एक इंचावरती एक पॉईंट, दोन इंचावरती दोन पॉईंट असं केल्याने आपल्याला कॅप हाईटचे तीन भाग मिळून जातात. आणि बाहीचे आकार व्यवस्थित येण्यासाठी दीड इंचावरती एक मार्किंग आणि पाऊण इंचावरती एक मार्किंग करायचं आहे. आता आपल्याला बाहीला पहिला आकार देण्यासाठी दीड इंचाचा पॉईंट, हा एक इंचाचा पॉईंट आणि हा इथे दोन इंचाचा पॉईंट अशा पद्धतीने इथे असं आपल्याला व्यवस्थित जुळवून घ्यायचं आहे. हा झाला बाहेर बाहीचा बाहेरच्या मुंड्याचा आकार. आता आपल्याला आतील मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर हा पाऊण इंचाचा एक पॉईंट, हा दोन इंचाचा एक पॉईंट आणि इथे खालच्या बाजूला हे जे अंतर आहे त्याचा मध्य करायचा आणि तो एक पॉईंट. अशा पद्धतीने आपल्याला असं व्यवस्थित आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. म्हणजे आपल्याला बाहीचा आतील मुंड्याचा आकार परफेक्ट येतो. इथे बघा फिस आ फिस कट तयार झालेला आहे. तर असा आकार येणं खूप गरजेचं आहे. असा जर तुमच्या बाहीला आकार येत असेल तर परफेक्ट कटिंग होतं. आता इथे बघा, हे झालं बाहीचं आपल्या परफेक्ट फिटिंग आणि त्यानंतर पुढे दोन दोन इंच शिलाई मार्जिन. आता इथे दोन इंच शिलाई मार्जिन घेऊन आपल्याला असा ते जोडून घ्यायचं आहे. आता ही जशी आपण ड्राफ्टिंग केलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, बाहेरची जी बाजू आहे ती अशी व्यवस्थित कट करून घ्यायची आहे. म्हणजे बाहेरचा जो आकार आहे तो अगोदर कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बाहेरचा आकार कट केल्यानंतर मध्यावरती आपल्याला एक नॉचेस द्यायचा आहे. हे बघा, असं नॉचेस दिल्यानंतर बाही ओपन करायची आहे आणि मगच आतील मुंड्याचा आकार आपल्याला इथे कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने अगदी सावकाशपणे जसं आखलेलं आहे त्या पद्धतीने इथे आपण बाहीचे दोन्ही आकार कट करून घेतलेले आहेत. इथे बघा, आपली साडेपाच इंचाची बाही ही अगदी परफेक्ट तयार आहे. अशा पद्धतीने इथे आपलं अडोतीस साईज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. हा पाठीमागचा भाग, हा कटोरीचा साईड भाग, ही कटोरी, ही क्रॉस पट्टी आणि ही स्लीव्ज अशा पद्धतीने इथे आपलं परफेक्ट कटिंग झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, कमेंट आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि वेळात वेळ काढून इथपर्यंत येऊन पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.